नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. निवडणुकींना आता अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी आहे ती जोरदार सुरू आहे. अनेक नेते आहेत ते वेगवेगळ्या भागांमध्ये प्रचार फेऱ्या घेत आहेत. एका दिवशी पाच पाच दहा दहा सभासुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्यामध्ये एक जो विषय गेल्या काही दोन तीन दिवसांपासून चर्चेला जातोय तो म्हणजे उद्धव ठाकरे यांची बॅग तपासणी. उद्धव ठाकरे यांची दोन ठिकाणी बॅग तपासणी केली होती. वणीमध्ये जेव्हा ते गेले त्यावेळेस त्यांची बॅग तपासण्यात आली आणि औसामध्ये सुद्धा त्यांची बॅग तपासण्यात आली होती. या सगळ्यावरनं उद्धव ठाकरेंनी एक व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड केला होता. जे अधिकारी त्यांची बॅग तपासणी करत होते त्यांच्याकडे त्यांनी ओळखपत्राची मागणी केली, इतर गोष्टींची चौकशी त्यांच्याकडे केली आणि त्यांनी हेही सांगितलं की माझा राग तुमच्यावर नाही आहे, पण ज्या पद्धतीनं माझी बॅग चेक करताय त्याच पद्धतीने तुम्ही इतर नेत्यांच्या सुद्धा बॅग चेक करा, मोदी शहांच्या बॅग चेक करा, इतर भाजपचे नेते त्यांच्या बॅग चेक करा, असं सुद्धा उद्धव ठाकरे त्या सगळ्या व्हिडिओमध्ये बोलताना आपल्याला पाहायला मिळते. आता हे सगळं सुरू असताना, याच्यावरनं राजकारण सुरू असताना आता निवडणूक आयोगाकडनं काही अधिकाऱ्यांचं थेट पत्र लिहून कौतुक करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंची बॅग वणीमध्ये चेक करण्यात आली होती आणि ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या कर्मचाऱ्यांनी बॅग चेक केली होती त्यांचं आता निवडणूक आयोगाकडनं कौतुक करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासाठी एक पत्रसुद्धा लिहिण्यात आलेलं आहे. आता ते पत्र काय आहे ते आपण बघूयात. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की भरारी पथक सदस्य म्हणून केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे. प्रिय पद प्रिय पथक सदस्य, महाराष्ट्र Vidhan Sabha निवडणूक दोन हजार चोवीस दरम्यान दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वणी येथे स्टार प्रचारक यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करताना आपण ज्या मेहनती मेहनती व समर्पक रीतीने जबाबदारी पार पडली त्याबद्दल मी सामान्य निरीक्षक शहात्तर वणी व सत्याहत्तर राळेगाव या नात्याने आपले कौतुक करू इच्छितो. या तपासणी दरम्यान भरारी पथकाने निपक्षपातीपणा राखून भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करून शोध घेतला. या कार्यप्रणालीमुळे भारतातील कोणत्याही निवडणुकीचे अपेक्षित उद्दिष्ट अपेक्षित वैशिष्ट्य असलेल्या नि निपक्षता आणि पारदर्शकतेच्या तत्वांना केवळ बळकटी दिली नाही तर भारत निवडणूक आयोगाकडून अपेक्षित उच्च मानके देखील प्रतिबिंबित केलेली आहे. जसजसे आपण निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात येत आहोत तसतसे मला आशा आहे की आपल्या कर्तव्याचा हा स्तर कायम राहील. तुमच्या कर्तव्याप्रती समर्पणाबद्दल आणि आपल्या लोकशाही प्रक्रियेला आधार देणाऱ्या मूल्यांना मूर्त रूप दिल्याबद्दल धन्यवाद. शुभेच्छांसह. असं म्हणून सामान्य निरीक्षक आहेत जे सज्जन राजशेखर यांनी हे पत्र लिहिलेलं आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांनी उद्धव ठाकरेंची बॅग तपासणी केली त्यांचं त्यांनी यामध्ये कौतुकसुद्धा केलेलं आहे. असंच काम तुम्ही पुढे सुद्धा करत राहाल असंच देखील यामध्ये म्हटलेलं आहे. आता एकीकडे उद्धव ठाकरे या सगळ्यावर टीका करतायत, माझीच बॅग चेक का केली जाते असं सगळं म्हणतायत, तर दुसरीकडे आता थेट निवडणूक आयोगाकडूनच त्या कर्मचाऱ्यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. आता याच्यावर पुढच्या सभांमध्ये उद्धव ठाकरे काही बोलतात का, याच्यावरनं काही राजकारण रंगतं का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला उद्धव ठाकरेंची बॅग चेक करण्याबद्दल काय वाटतं, निवडणूक आयोगाच्या भूमिकेबद्दल काय वाटतं आणि हे जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.